नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत पलूस तालुका कृषी अधिकारी यांना निलंबित करा वंचित बहुजन आघाडीची ठिया आंदोलनाद्वारे मागणी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या कृषी राज्य मंत्रीपदाच्या कार्यकाळात पलूस तालुक्यातील कृषी विभागातील औषध फवारणी यंत्र अनुदान प्रकरणी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून यातील दोषींवर कठोर कारवाई मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष राजेश गायगवाळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं पलूस तालुक्यातील औषध फवारणी यंत्र प्रकरणात अनेकांनी यंत्र खरेदी न करता शासनाचे अनुदान घेतले असून यातील औषध यंत्र विक्रेतेला परवानगी नसताना बोगस प्रमाणपत्र तयार करून यंत्र विक्री केली असल्याचे निदर्शनास येत आहे तसेच काही शेतकऱ्यांना दिलेले फवारणी यंत्र हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याचं देखील निवेदनात म्हटलं आहे सदर प्रकरणी चार महिन्यापासून चौकशी व कारवाईसाठी वंचित बहुजन आघाडी पाठपुरावा करत असून चौकशी समितीने विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीने तपास केल्याने या कार्यालयाचा निषेध व्यक्त करत पुढील पंधरा दिवसात पलूस तालुका कृषी अधिकारी यांना निलंबित करण्यात यावं तसेच बोगस अनुदान लाटणारे व बोगस औषध फवारणी यंत्र विक्रेत्यावर फौजदारी गुन्हे दाखल न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा अध्यक्ष गायगवाळे यांनी दिला यावेळी वंचित कामगार संघटनेचे नेते संजय कांबळे अक्षय बनसोडे स्वप्नील खंडेकर विशाल धेंडे जगदीश कांबळे परशुराम कांबळे शाकिब पटेल यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या कृषी राज्यमंत्री कार्य राज्यमंत्री असतानाच्या कारखंडामध्ये त्यांच्याच विधानसभा मतदारसंघातील पवीस तालुक्यामध्ये कृषी यंत्रिक शरद